नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपला नेहमीचाच महाराष्ट्रीयन पदार्थ आहे, पण हा पदार्थ डाएटवाल्यांसाठी किती उपयुक्त आहे आणि यात काय काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा आपला पदार्थ आहे काकडीचा थालपीठ. काकडीचं थालपीठ तर आम्ही नेहमीच करतो, तुम्ही काय नवीन सांगताय? बघा मग थोडंशी माझी रेसिपी बघा आणि मग बघा त्यातनं तुम्हाला काय कळेल. कोणी आल्यानंतर घाईघाईमध्ये जर काकडी असेल तर आपण हा अनोखा पदार्थ त्यांना देऊ शकतो. याच्यासोबत आपण दही चटका करणार आहोत, तो दही चटका पण तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊया. तर आता मी काय केलंय, साधारणपणे ही अशी एक काकडी होती ती मी जरा किसून घेतली आणि ही किसल्यानंतर ही याच्यात भरली. साधारणपणे मला एकच थालपीठ लावून तुम्हाला दाखवायचं आहे, त्यामुळे मी काही जास्त केलेलं नाही आहे. तर ही अशी हा एवढा किस यामध्ये झाला आहे. साधारणपणे एक हा जो माझा कप आहे याने अर्ध्या कपाला थोडं कमी, तर हा किस मी यामध्ये टाकते. आता या काकडीच्या थालपीठामध्ये ही थोडी कोथिंबीर, सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आपण टाकतोय तिखट नाही टाकणार आहोत. मग मी आता याला लागतंय तेवढीच मी हळद यामध्ये घातली, थोडासा हिंग, हा एवढाच हिंग, हा हिंग मी घातला. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याकडे मीठ. या काकडीला जास्त पाणी सुटत नाही, त्यामुळे हे मीठ मी तुम्हाला जास्त वाटेल, पण याच्यामध्ये आत्ता आपण बाकीच्या पण गोष्टी टाकणार आहोत. काकडीच्या थालपीठात भरपूर तीळ टाकायचे, हा 1 चमचा आणि हा 1.5 चमचा, अर्धा चमचा, 1.5 चमचा तीळ मी टाकलाय. आता हा जो आणि यामध्ये मिरच्या असतात थोड्याशा, तर त्या मिरच्या मी एक अर्धा चमचा मिरची मी टाकते यामध्ये. आता हे आपण हाताने छान असं करून घेऊया. म्हणजे बघा याला किती पाणी सुटता येते. जेवढं पाणी सुटेल तेवढ्या पाण्यातच आपल्याला थोडं पीठ घालायचं आहे. आता हे पहा, हे असं छान आपलं तयार झालं. यामध्ये आता हे माझ्याकडे ज्वारीचं पीठ आहे, तर हे 1 चमचा ज्वारीचं पीठ मी यामध्ये घालते आणि यामध्ये मी हे 1 चमचा बेसन तुमच्यासमोर घातलं. 1 चमचा बेसन, 1 चमचा ज्वारीचं पीठ हे मी यामध्ये ओतते. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. पाणी याला लावायचं नाही किंवा यात पाणी पण घालायचं नाही.
हे छान असं गोळ्यासारखं वळून येतं. काकडीचं थालीपीठ थोडं पातळ लावायचं, थंड तव्यावर लावायचं. तुम्ही म्हणाल की थंड तव्यावर म्हणजे कसं, तर तवा गरम करायला आधी ठेवायचाच नाही. थंड तव्यावर ते पातळ थालीपीठ छान लागलं जातं. मग दुसरं थालीपीठ जेव्हा आपण लावतो त्यावेळेस त्या तव्यावर पाणी घालून ते पाणी ओतून द्यायचं, तवा पूर्ण थंड करायचा आणि पुन्हा थालीपीठ लावायचं. खायला बसले असतील लोकं तर 2-3 थालीपीठं आपल्या आधी तयार हवेत आणि मग आपण तिसरं गरम गरम थालीपीठ काढून लावू शकतो. हा माझा काकडीच्या थालीपीठाचा गोळा छान तयार झाला, बरोबर. आता मी हे थालीपीठ तुम्हाला फक्त या थंड तव्यावर थापून दाखवते, मग आपण दही चटका पाहू. या थंड तव्यावर मी आधीच तेल घालून घेतलं. हे तेल मी तव्याला सगळीकडे लावून घेतलं आणि हा जो काकडीचा गोळा आहे मिश्रणाचा, हा मी याच्यावर साधारणपणे याला असं करत याचे काठ पहिले बारीक करून घ्यायचे आणि मग थोडासा पाण्याचा हात घ्यायचा. वाटीत मी पाणी घेतलं आहे, पाण्याचा हात थोडा घ्यायचा आणि हे थालीपीठ असं करून पसरवत जायचं. आणि हे पातळ असल्यामुळे हे फार लवकर शिजतं आणि चांगलं लागतं, म्हणजे कुटकुटीत होतं. जर आपण गव्हाची कणिक याच्यामध्ये घातली तर काय होतं, थोडंसं ते चिवट लागतं. त्यामुळे गव्हाचं कणिक किंवा बेसन न वापरता ज्वारीचं पीठ जे ग्लुटन फ्री आहे ते ग्लुटन फ्री ज्वारीचं पीठ, पूर्ण प्रोटीन बेसन, काकडीचं किस फायबर, आणि आपण हे जे काही याच्यात टाकतो आहे मिरची, कोथिंबीर, हे तर सगळे याच्यामध्ये आपल्याला त्या चवी पण सापडतात. आणि मी तुम्हाला बरेचदा सांगितलं की ज्या ज्या वेळेस आपण मिरची खातो आपलं ब्लड सर्क्युलेशन जोरात होतं, ब्लडला हीट मिळते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोथिंबीर, हिंग, हळद, एक तर हळद हे पण करते म्हणजे अँटीसेप्टिकही आहे आणि चव पण वाढवते स्वयंपाकाची. आता मी याला मध्ये थोडंसं छिद्र करून घेतलं आहे आणि आता याच्यावर मी तेल टाकते. आणि आता माझा तवा लोखंडाचा नाही हे तुम्ही पाहिलेलं आहे, त्यामुळे हा तवा लवकर तापतो. त्यामुळे अक्षरशः मीडियम हीटवरच हे थालीपीठ आपल्याला ठेवायचं आहे, याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता त्या थालीपीठाला होऊ द्यायचं आहे. आता आपण दही चटक्याकडे वळू. दही चटका काही फक्त थालीपीठाबरोबरच खायला चांगला लागतो असं नाही, तर दही चटक्याची गंमत अशी आहे की हा तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. दही चटक्यामध्ये टाकायला हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, साखर, मीठ, लसूण आणि जिरं हे आयटम्स मी घेतलेले आहेत. हे आयटम मी या खलात घेतले आणि हे मी आबडधोबडच कुटून घेणार आहे. त्याच्यात मी मीठ टाकणार नाही, हे पाणी नाही टाकणार. पाणी न टाकता हे आबडधोबड आता मी हे सगळं कुटून घेते. आणि दही चटक्यासाठी थोडंसं दही लागेल तर तेही मी घेतलेलं आहे. हा म्हणजे आपण एक प्रकारे दह्याची चटणीच म्हणू शकतो त्याला. अशा प्रकारे हा दही चटका तयार होतो. हा कशाही बरोबर चांगला लागतो दही चटका. असं काही नाही आहे की काकडीच्या थालपिठाबरोबरच केला पाहिजे. तुम्ही भाकरी केली आणि आमटी असेल आणि भाजी नसेल त्याही वेळेस तुम्ही हा दही चटका केला तर तो खूप छान लागतो. मिक्सरमधून याला काढायचं नाही, नाहीतर मग हा दही चटका होत नाही. मिक्सरमधून काढलेली ती चटणीच होते सरळ आणि आपल्याला चटणी करायची नाही आहे. आपल्याला मिरचीचे लसणाचे तुकडे दाताखाली यायला हवे आहेत. तव्यावर जे खरडा करतात तव्यावर तशा पद्धतीने आपण हे करून घेणार आहोत. तर आता यासाठी मी हे पाळं घेतलं आहे. या पाळ्यामध्ये तुमच्यासमोरच मी फक्त 3 चमचे तेल, या चमच्याने 3 चमचे तेल घातलं. हे पाळं आता मी इकडच्या गॅसवर ठेवते आहे. तेल तापलं की त्या पाळ्यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे, सॉरी मोहरी घालायची आहे. मोहरी घालते मी. तेल तापलं की पाळ्यात मोहरी घालते. मोहरी फुटली की मग आपल्याला हे बंद करून टाकायचं, कारण मग हिंग जळायला नको. आता मोहरी फुटेसर आपण वाट पाहूया. मी हे दही घेतलं आहे 2 चमचे आणि हे दही मी असं घोटून घेते. एवढंच दही घ्यायचं आहे आपल्याला, बस, जास्त दही घ्यायचं नाही. आता मोहरी माझी फुटत आली आहे, त्यामध्ये एवढाच हिंग, एवढाच. गॅस बंद केला आणि मी त्यामध्ये हिंग घातला. आता तो हिंग जळत नाही. ही माझी फोडणी तयार आहे. या फोडणीमध्ये आपल्याला हे जे आपण कुटलं होतं हे टाकायचं आहे. हे पूर्णच टाकायचं आहे आणि आता मी हे या चमच्याने हलवून घेते.
आता परत मी हे पाळं 2 मिनिट गॅसवर ठेवणार आहे. मिरचीचं कच्चंपण आणि लसणाचा कच्चेपणा थोडा निघून जाण्यासाठी मी हे याच्यावर ठेवते. आता या दह्यामध्ये मी थोडं मीठ घालते. हे एवढंच मीठ मी या दह्यात घातलं. आपण थालपीठाकडे पण पाहूया, बघूया. थालपीठ आपलं होत आहे. गॅस सिम केला मी. आपण दह्यामध्ये मीठ घातलं आहे आणि हा आता आपला हा ठेचा तयार होतोय. इथे तव्यामध्ये खरडा करतात तसा हा खरडा मी याच्यात करून घेतलाय. फक्त मिरचीचं आणि लसणाचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. आणि हे शिजलं की याचा छान वास येतोच आपल्याला, असं होत नाही की वास येत नाही आणि आपल्याला कळतंय. बघा, छानपैकी या लसणाच्या खरड्याचा वास. हा खरडा आता आपल्याला दह्यात टाकायचा आहे आणि हे हलवून घ्यायचं. माझं दही चटका तयार झाला आहे. हा मी बाजूला ठेवते आणि आपण आता परत थालपीठाकडे पाहू. बघा, आपलं थालपीठ आता उलत आलं आहे. उलत आलं म्हणजे निघता येते. इकडून जसं हे गुलाबी झालं आहे तसं त्या दुसऱ्या बाजूनी पण त्याला आपल्याला गुलाबी करायचं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आणि याला असं मस्तपैकी दोन्ही बाजूनी एक थोडं अर्धा चमचा तेल सोडायचं. तवा आपला ऑलरेडी तापलेला आहे, त्यामुळे आपल्याला जास्त काही करायचं नाही. थोडंसं गॅस मोठा करते मी, कारण मला ते थालपीठ आणि तो दही चटका तुम्हाला दाखवायचा आहे. तर आता मी ही प्लेट घेतली इथे. या प्लेटमध्ये आपण हा दही चटका या छोट्या वाटीत काढूया. आपलं थालपीठ खालून लाल झालंय का ते बघूया. नाही, अजून व्हायचं आहे. थोडा गॅस आपण मोठा करू. थोडासा गॅस मोठा करून ते थालपीठ चांगलं होऊ देते आणि तुम्हाला दाखवते. आपलं थालपीठ किती छान झालं आहे बघा, अगदी गोल्डन कलर, त्याला छान असे गोल्डन डाग आलेले आहेत, दिसलं? आता हे थालपीठ आपण काढून घेऊया. मी गॅस बंद केला आणि हे थालपीठ मी काढून घेतलं.
तर आपली ही डाएट डिश तयार झाली. डाएट नाश्ता, डाएट ब्रेकफास्ट काय म्हणाल ते सगळं छान तयार झालं. मी जवळून दाखवते. हा दही चटका आणि हे थालीपीठ खायला अतिशय खमंग खुसखुशीत लागणार. चला, तुम्हाला जर माझा हा दह्याचा चटका आणि हे थालीपीठ आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. मी नेहमी म्हणते की तुमच्या कॉमेंट्स मला येत नाही, सजेशनच्या कॉमेंट्स किंवा तुम्हाला काही हवं असेल तर असा एखादा पदार्थ मला सांगा. बरेचसे कर्नाटकी पदार्थ मला माहीत आहे, त्यातल्या पण डाएट रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.